भाजपकडून राम शिंदेंना मोठी जबाबदारी, विधान परिषद सभापती पदासाठी नावावर शिक्कामोर्तब, अर्ज भरणार. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर महायुतीचं सरकार स्पष्ट बहुमताने आणि मोठ्या संख्याबळाने स्थापन झालं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पदभार स्वीकारल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे. त्यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि तीन राज्यमंत्र्यांचा शपथविधी संपन्न झाला. मात्र राज्यातील सत्ता बदलानंतर विधिमंडळातील गणितही बदललेली आहेत. भाजपाने एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवत राज्यातील सर्वात मोठा पक्ष होण्याचा बहुमान पटकावला आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्षपदाची माळ पुन्हा एकदा भाजपच्या गळ्यात पडली आहे. आता विधान परिषदेच्या सभापतींच्या निवडीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेना नेत्या आमदार नीलम गोऱ्हे यांनाच पुन्हा सभापतीपदाची संधी मिळेल असा विश्वास शिवसेना नेत्यांना आहे. मात्र भाजपकडून राम शिंदे यांना संधी देण्यात येणार असल्याचं समजतंय. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत राम शिंदे हे कर्जत जामखेड मतदारसंघातून आमदार रोहित पवार यांच्याकडून पराभूत झालेत. फडणवीस सरकारच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या रणधुमाळीत सध्या विधान परिषदेच्या सभापती निवडीची लगबग पाहायला मिळते आहे. विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची निवड झाल्यानंतर आता विधान परिषद सभापतीपदी कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. सध्या राज्य सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि यातच विधान परिषदेच्या सभापतीच्या निवडीचा मुहूर्त पार पडणार आहे. सध्या शिंदेंच्या शिवसेनेच्या डॉक्टर नीलम गोऱ्हे या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, तर सभापतीपद रिक्त आहे. त्यामुळे आता विधान परिषदेच्या सभापतींची देखील लवकरच निवड केली जाणार आहे. भाजपकडून राम शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. विधान परिषद सभापती पदासाठी राम शिंदे यांचं नाव चर्चेत आहे. भाजपकडून उद्या सकाळी राम शिंदे अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे आणि अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे भाजपकडून राम शिंदे यांचं पुनर्वसन करण्यात येणार असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi.